जैन धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या नगर शहरातील आनंदधाम येथे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राष्ट्रीय संत आनंद ऋषी महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेतले.
नगर दक्षिण लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जैन धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या नगर शहरातील आनंदधाम या ठिकाणी राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी महाराज यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन जैन धर्मगुरू कुंदन ऋषी, आदर्श ऋषी, पद्म ऋषी, अलोक ऋषी महारसाब यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी विखे परिवारानं जाती, धर्म, पंथ यात कोणताही भेदभाव न करता सामाजिक बांधिलकी सुरू ठेवलेल्या कार्याचा धर्मगुरूंनी आवर्जून उल्लेख केला.
ऋषि जी महाराज साहब, साथ ही साथ पंडित रत्न पूज्य श्री पद्म ऋषि जी महाराज साहब के चरणों में कोटिशः वंदन। आज सभी का अहोभाग्य है क्योंकि आज से ही सत्ताईसवां पुण्य स्मृति दिन और उसका आज प्रारंभ हुआ है। सुबह जाप हुआ, उसके बाद में कार्यक्रम हुए और शाम के समय में आप यहाँ पर पहुंचे हैं। ये आनंद धाम की जगह बहुत पवित्र और पावन ऐसी जगह है। नगर का अहोभाग्य है, सौभाग्य है, क्योंकि यहाँ पर राष्ट्र संत जिन्हें कहा जाता है ऐसे आचार्य भगवंत का यह कर्मभूमि और साथ ही साथ ये निर्वाण भूमि अहमदनगर रहा हुआ है। और ऐसे पवित्र पावन स्थान पर हमारे सुजय दादा विखे यहाँ पर पहुंचे हैं। करीबन दो हज़ार पंद्रह का चातुर्मास कोल्हार भगवती में हमारा था। उस वक्त वहाँ के कुंकुलोल फैमिली जो आगेवान हमेशा तन मन धन से सहयोग करती रही है, करती आ रही है, तो वो फैमिली के मेंबर हमारे नितिन भाऊ सुजय दादा को काफी बार वहाँ पर लेकर आए। पूरे चातुर्मास में उनका आना जाना।
समाज के कर्णधार भाई और बहनों, आज खुशी की बात है, आज सुजय दादा का इस आनंद धाम में पहुंचना हुआ है। ऐसे दो चार दिन से समाचार आए थे आ रहे थे और आज प्रत्यक्ष में उनको देख करके बहुत हार्दिक हार्दिक प्रसन्नता होती है। इनके दादाजी जो विठ्ठल विठ्ठल साहब थे, उन्होंने भी उस समय में आचार्य भगवंत का चातुर्मास आश्विन आश्विन में था और संवत्सरी के समय में जो विशाल पंडाल लगा था, उस समय में उन्होंने ही उस पंडाल का निर्माण कर दिया था। अर्थात उन्होंने सभी पत्रे आदि सभी भेज दिए थे और उस समय में भी वो आचार्य भगवंत की सेवा में इनके दादाजी परदादाजी थे, आते रहे हैं, कई बार आते रहे हैं। उसके बाद में भी हमारे इस सन पंद्रह में था ना, पंद्रह में हमारा चातुर्मास कोल्हार में था और कोल्हार के अंदर भी यहाँ हमारे सुजय दादा यानी हमेशा।
डॉक्टर सुजय विखे समवेत शिवसेना उपनेते अनिल राठोड, माजी नगराध्यक्ष अभय आगरकर, अनिल गट्टानी, मेहुल भंडारी आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सुजय विखे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नाही, आता मी अजून माझी उमेदवारी जाहीर झालेली नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या युतीचा जर मला पक्षाने संधी दिली तर निश्चित त्या ठिकाणी प्रत्येक निवडणूक ही करावीच लागते आणि निवडणूक अनेक मुद्द्यांवर असेल तर जेव्हा कधी उमेदवारी जाहीर होईल त्या ठिकाणी प्रचाराच्या सभा होतील, त्याच्या सभेच्या माध्यमातून आम्ही आमचं म्हणणं नगर जिल्ह्याच्या जनतेपुढं मांडू आणि जनता तो निर्णय घेईल असं मला वाटतं.
ज्यावेळेस तुमची उमेदवारी जाहीर होईल त्यानंतर नातेगोत्यांची मोठी अडचण होणार आहे, कारण भाजपचे आमदार जे आहेत शिवाजी कर्डिले त्यांचेच ते जावई आहे. मग हे सगळं कसं तुम्ही समीकरण जुळवणार?
नाही, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की नातेगोते म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही पक्षाचे जेवढे पदाधिकारी असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, यांनी त्या ठिकाणी पक्षाचं काम प्रामाणिकतेने करतील अशीच अपेक्षा लोकांना आहे आणि मला वाटत नाही की त्यामध्ये कुठल्याही प्रकारे पक्षाची भूमिका बजावण्यामध्ये कोणाची अडचण असेल.
दुसरं असं की अरुण जगतापांनी सांगितलं होतं की समोर जरी डॉक्टर असलं आणि मी अशिक्षित असलं पण जास्त काम करू करतं त्याला महत्त्व असतं.
मला कदाचित ते ऐकण्यात मिळालं नसेल, पण माहीत नाही आता तसं त्यांचं म्हणणं असेल तर या सगळ्या प्रश्नाचं उत्तर माझ्या मते मी देण्यापेक्षा तेवीस एप्रिलला जनतेने दिलेलं योग्य राहील.
विविध ठिकाणी तुम्ही भेटी देत आहेत, कसा मतदारांचा प्रतिसाद आहे?
मी तीन वर्षापासून जनतेला भेटतोय. सर्वसामान्य जनता यांच्या प्रेमामुळं मला एक प्रोत्साहन मिळालं या निवडणुकीला समोर जात असताना आणि लोकांमध्ये उत्साह आहे. निश्चित मला पूर्णपणे खात्री आहे की जनता या ठिकाणी त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद मला देईल, एवढी मी नगर जिल्ह्यातल्या नगर शहरातल्या जनतेकडून अपेक्षा करतो.
मग आता बैठक झाली आता.
नाही, आता मीटिंग झाली मग.
नाही नाही, बैठक नाही हो, आपण धर्मस्थळावर आलेलो आहोत. कुंदन ऋषीजी महाराजचा आणि आमच्या कुटुंबाचे फार जुने ऋणानुबंध राहिले. तुम्ही त्यांनी स्वतः सांगितलं की दोन हजार पाचला मी मिरीला गेलो होतो किंवा दोन हजार पाचला आम्ही कोल्हारला त्या ठिकाणी जो चतुर्मास होता तो कार्यक्रम घेतला होता, तेव्हा तर कुठल्या निवडणुका नव्हत्या. तर धार्मिक क्षेत्रामध्ये आमच्या कुटुंबाचं योगदान हे काय फक्त निवडणुकीच्या स्वार्थापोटी आम्ही केलेलं नाही. आम्ही गांगापूरला मठ आणि धर्मशाळा बांधणारे आम्हीच पहिलं कुटुंब आहोत. पंढरपूरला मठ आणि धर्मशाळा बांधणारे आम्हीच पहिलं कुटुंब आहोत. त्या ठिकाणी प्रत्येक धार्मिक कार्यक्रमाला मग तो कुठल्याही समाजाचा असो, त्या ठिकाणी सप्ते असतील, आमच्या कुटुंबात धार्मिक क्षेत्रामध्ये फार मोठे योगदान गेले. पस्तीस ते चाळीस वर्षापासून सामाजिक आणि धार्मिक कार्य हे आम्ही करत आलेलो आहोत. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या ठिकाणी महाराजांचा आशीर्वाद घेणं आम्हाला असं वाटलं की क्रमप्राप्त आहे. मी काल मढीला होतो, तर ज्या ज्या ठिकाणी लोकांच्या भावना असतील, आमच्या भावना आहेत, आमचं श्रद्धास्थान आहे, तर त्या ठिकाणी मी आशीर्वाद घेण्यासाठी आलो. तर त्यामध्ये कोणी बैठक नव्हती, पण त्यांचा आशीर्वाद त्यांनी त्या ठिकाणी दिला.
तुम्हाला कोणी ती माहिती दिली तुम्ही मला सांगितलं पाहिजे.
नाही, सोशल मीडियावरती बातम्या फिरताय सगळ्या.
सोशल मीडिया हल्ली सगळ्या निवडणुका सोशल मीडियावर चालल्या आहेत. पोल सर्व सोशल मीडिया, ते सोशल मीडियावरच लोक खासदार झालेत, सोशल मीडियावरच निवडणुका झाल्या. तर माझं असं मत आहे की सोशल मीडियाचा वापर हा सामाजिक कामासाठी जास्त करावा. निवडणुकीचा प्रचार हा जनतेमधून होतो आणि जनता वैयक्तिक त्या ठिकाणी मतदार केंद्रावर येऊन जेव्हा आपला कौल देते तो खरा कौल असतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही बातम्या येतात, अफवा येतात, एखाद्याचं चारित्र्य हनन केलं जातं, एखाद्याच्याबद्दल चुकीची माहिती असेल, हा माझा नाही अनेक राजकीय नेत्यांचा विषय असेल, मग तो महाराष्ट्राचा असेल, देशाचा असेल, सोशल मीडियाचा वापर हा फक्त धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी केला जावा एवढंच मी युवकांना कायम आवाहन केलं. मी स्वतः व्हॉट्सअप वापरत नाही, कारण की माझ्या दृष्टिकोनातून ज्याला सगळ्यात जास्त वेळ असेल तो ते काम करतो. समाजाच्या कामालाच वेळ पुरत नाही तर आपण व्हॉट्सअप कधी वापरणार?
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.